मॅन ऑफ the match याचं तेजस सदडकर सदडेकर तेजस सदडेकर. थोडा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, कारण गेले दोन दिवस समालोचन चालू आहे तेजस यांच्या माध्यमातून. खरोखर चांगली कामगिरी बजावतात नेहमीच. प्रमोद साटम.
प्रमोद साटम.
प्रमोद दादा साटम, ज्यांनी मात्र आपल्या गिरगावमधले एक नामवंत खेळाडू आणि समालोचक म्हणून ज्यांना मात्र ओळखलं जातं, त्यांनी देखील मात्र आपल्या दोन दिवसामध्ये अगदी वेळेवरती उपस्थित राहून, जेव्हा मी नव्हतो तेव्हा मात्र ते अगदी वेळेवरती उपस्थित राहिले आणि अगदी क्रीडा स्पर्धेला सुरुवात झाली त्यांच्या माध्यमातून.
आता जो अंतिम सामना झाला होता त्याच्यासाठी प्रयत्नशील खेळाडू अर्थातच बेस्ट एफर्टचं पारितोषिक जाते ते सिद्धार्थ परमार यांना. एक बॅग पण आहे ना, ती बॅग पण आहे ना, एक बॅग कुठे आहे? बेस्ट एफर्ट्स ते चषक द्यायचं आहे सिद्धार्थ परमार. हां ती दे दे तिकडनंच. त्यानंतर अंतिम सामन्यातला घड्याळ अन हे त्याला नाही. त्यानंतर अंतिम सामन्यातील सामनावीरचं पारितोषिक जाते ते सत्यम यांना.
चेतन केलंय ना परफॉर्म? एकच मॅच ठेवली बॉलर तो लास्ट ओव्हर जो टाकवता त्याच्या कदाचित दहा एक विकेट आहेत.
हा टेनिस क्रिकेट डॉट इनचे कृपया सहकारी त्यांनी यायचं आहे आणि आपलं मानचिन्ह घेऊन जायचं आहे. विनायक शिगवण, विशाल नाणेकर, जितेंद्र पवार.
ये ना दादा.
आणि घे घे प्रत्येकाचे आहेत. विनायक शिगवण, विशाल नाणेकर, जितेंद्र पवार. तसेच
हे किट स्पॉन्सर रॉबिन मोदी,
किट स्पॉन्सर अर्थात किट प्रायोजक आहे ते रॉबिन मोदी यांचा इथे मानचिन्ह देतोय. रॉबिन मोदी.
चेतन मोदीनी वरती यावं.
चेतन मोदी, आपण कुठे असाल तर व्यासपीठाजवळ यायचं आहे. चेतन मोदी.
विनोद सोलंकी इकडे ना, थांब एक मिनिट थांब, सांगतो लगेच तुला, वाचत जा. आहे माझ्याकडे मला वाटतं. हेच आहेत ना आकाश शेवटचे? हेच आहेत ना, हेच आहेत ना? अनिकेत साधवे, राजन शेलार,
नाही, हे तर मॅन ऑफ the match वाले.
हे हे मॅन ऑफ the match आहेत ना.
काय आलंय? आला तुझ्याकडे डेटा? काय आहे?
एकच बॅग आहे ती.
बेस्ट बॅट्समन आहे ते. हा हायेस्ट आहे आकाश. पाच इनिंग खेळलाय, सिक्स्टी एट रन आहेत, एक सिक्स, एक एक चौकार मारला. त्याच्या खाली सागर आहे, सिक्स सेवन सिक्स्टी एट आहे. तो सहा इनिंग खेळला.
स्ट्राईक रेट कमी आहे.
विनोद सोलंकी दे,
विनोद सोलंकी यांनी व्यासपीठावर यायचं आहे. विनोद सोलंकी
बॉलिंगमध्ये बघा, हा आहे सात विकेट आहेत <coughs> सचिन.
कोण आहे? हां, सचिन, बरोबर. तू तू सचिनच बोललास ना? तू सचिन बोललास ना?
सचिन
बॉलर.
हे की नाही?
मी लिहितो.
नाण्या
अनिकेत साधवे
नाण्या थांब, बोलायला सांग.
अनिकेत साधवे, अनिकेत साधवे,
नाश्ता आहे ना, विनोद सोलंकीकडून होता.
विनोद सोलंकी यांच्याकडून आज जे दुपारचा नाश्ता होता तो विनोद सोलंकी यांच्याकडून होता.
ओके.
सचिन, हो हा तोच बरोबर.
चालला हा हा चालेल.
हां हां.
राजन शेलार,
राजन शेलार. नाही केस काळे होत तुझे.
तो तर नाही ना. तेजस भालेराव, राजेश वेर्णेकर,
लालूला सांग, राजूला सांग, राजेशची.
दीपक नाईक दुरे, चिन्मय कोटकर,
चिची नाही आहे.
सिद्धेश धनावडे.
नाही, दीपक गेला मला. दीपक
अ, सर्व संघ मालकांना एक एक करून नावं घेईन, त्यांनी लवकर येऊन आपलं जे सन्मान चिन्ह घेऊन जावं.
संगम काय द्यायचं
सिम्बा इलेव्हन, दर्शन परुळेकर आणि वैभव जगताप.
काय द्यायचं?
आका हेच आहे ना, हे owner owner. H P Thunder, Himanshu Dandekar, Prathamesh Kantak. एकेकाचं होऊन दे, फक्त एकेकाला द्या. Star Kings, Chetan Modi.
लल्लाला बोला वर. हा, चेतन मोदी.
Santosh Sunriser, Santosh Koltharkar.
Santosh
Santosh Koltharkar. ठीक आहे. आदित्य थाला, संजय मोहिते.
संजय मोठे समोर ये ना तू. Owner owner owner.
Aditya Thala, Sanjay Mohite.
Santosh Koltarkar, Santosh Sunriser. Royal striker Mayur Rathod, Dipesh Kadlak. Mayur Rathod, Dipesh Kadlak. A K eleven Milind Gokhale. Milind Gokhale, A K eleven. Prisha pirates Mitul Jethwa. Mitul Jethwa, Prisha pirates. Seven star Manoj Murudkar, Raviraj Shirgaonkar. Seven star Manoj Murudkar, Raviraj Shirgaonkar. S S dragon Sanjay Ved Pathak, Saurabh Parkar.
हा,
royal स्ट्रायकरच्याच नाही.
Divesh Vora.
Owner संपले आकाश,
आता हे मॅन ऑफ the मॅचचं सर्व कर ना.
तू सांग मला काय आहे फक्त.
Man of the match नाही नाही, मॅन ऑफ the मॅचचं घे ना.
old is gold सांग पहिले.
हे लोक अरे ज्यांना द्यायचं आहे मग ठीक आहे, जे नंतर आहे ते करू.
दीपक खडके, दीपक खडके. ए सिद्धू. अभिषेक सातवळेकर. हे बघ, या द्यायचं ना.
काय देते?
एक
हे पकड. दीपक कडकेला दे.
विशाल आंबेकर.
कोणाला द्यायचं?
बाळाची ना, बाळा नाही येतं ना. विशाल आंबेकर. ए अजून कोण आहे?
विशाल आंबेकर कुठे आहे?
हा काय आला ना तो काय. स्वप्नील कदम,
थांब ना, विशालला तर देऊन दे.
स्वप्नील कदम. कोण दिसत पण नाही द्यायला. दिली दिली त्याला.
स्वप्नील कदम नाहीये.
स्वप्नील कदम.
स्वप्नील कदमची सन्मान चिन्ह त्याचं सागर, सागर कांबळी.
दिलं ना दुपारी? संकेत पवार, संकेत पवार, वत्सल व्यास, वत्सल व्यास, जितेंद्र मोरे.
अजून कोण राहिले आहेत का?
झालं, संपलं. सिद्धूकडे लिस्ट होती. ठीक आहे, नंतर बघूया. मला एक्स्ट्रा होते का?
मला तेवीसच आणले रे. मला दाखवते लिस्ट म्हटलं.
हा सगळ्यांना दिले आम्ही.
वाच ना मला
मेहुल राजगोर बाकी आहे. मेहुल राजगोर, मेहुल राजगोर.
तुझ्याकडे ठेवतो. अजून
हे सगळे दिले दुपारी. मिलिंद गोखलेला दिली, दिली
दिली ना.
जितू मोरे, अभिषेक, अजित पवारला दिली, वत्सल सागर दिली, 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 आम्ही दिली. हरिदत्त पाठकला दिली, स्वप्नील कदमची बाकी होती. ठीक आहे. मेहुल आणि ह्याच्यात मी थोडा कन्फ्यूज आहे. मिलिंद गोखले बघू, काय प्रॉब्लेम नाही.
मिलिंद गोखलेला दिली ना.
आकाश दादा, ओल्ड is gold. हा, ओल्ड is gold एकदा पहिलं कसं सुरुवात करूया. ओल्ड is gold emerging आणि मग पुढे जाऊया.
चला, पिंपळेश्वर प्रीमियर लीग पर्व नऊ दोन हजार सव्वीस. इथे आकर्षक चषक आहेत, एक वॉशिंग मशीन आहेत, दोन स्पीकर आहेत.
प्रमुख आयरेकर यांचे धन्यवाद.
तसेच प्रमुख प्रायोजक निलेश बाळा आहिरेकर काही कारणानिमित्त ते येऊ शकले नाही आहेत. पहिलं पारितोषिक असेल ते ओल्ड is gold आणि ओल्ड is गोल्डचं पारितोषिक जात आहे आदित्य थाला या संघातले मिलिंद नाईक धुरे यांना. ओल्ड is gold. धन्यवाद मिलिंद. त्यानंतर होतकरू खेळाडू अर्थातच बेस्ट इमर्जिंग प्लेअर या पारितोषिकाचा मानकरी आहे Manish Gorewale. Manish Gorewale best emerging player अर्थातच होतकरू खेळाडू. त्यानंतर जाते सिक्सर किंग. सिक्सर किंगचं पारितोषिक जाते ते आकाश कोलथरकर यांना.
टी शर्ट पण आहे, टी शर्ट खाली.
दे नंतर आता हातात. हा दे. सिक्सर किंगचं पारितोषिक जाते ते आकाश कोलथरकर यांना. त्यानंतर उत्कृष्ट क्षेत्ररक्षक दिवेश वोरा, सुंदर झेल टिपला होता, उलट्या बाजूला धावत जाऊन सुंदर झेल टिपला होता. धन्यवाद दिवेश. त्यानंतर उत्कृष्ट गोलंदाज सचिन डांबरे, उत्कृष्ट गोलंदाज, पारितोषिकचं स्वरूप एक चषक आहे आणि सोनाटा स्पीकर डॉल्बी स्टीरिओ आपण देतोय. उत्कृष्ट गोलंदाज सचिन डांबरे, धन्यवाद सचिन आणि पुढच्या पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. त्यानंतर उत्कृष्ट फलंदाजाचं पारितोषिक जात आहे ते सागर कांबळी यांना. उत्कृष्ट फलंदाज सागर कांबळी, अतिशय चांगली कामगिरी आदित्य थाला या संघासाठी आपल्या आपण बघतोय ते सागर कांबळी, खूप चांगली फलंदाजी केली होती ती सागर यांनी. एक आकर्षक चषक आणि साऊंड सिस्टम साऊंड बार इथे आपण देतोय. सागर कांबळी उत्कृष्ट फलंदाज, अंतिम सामन्यात देखील चांगली कामगिरी केली होती. आणि त्यानंतर मालिकावीर पिंपळेश्वर प्रीमियर लीग पर्व नऊ दोन हजार सव्वीस मालिकावीर आपण बघतोय, आकर्षक चषक आहे आणि एक वॉशिंग मशीन आहे. अर्थातच जात आहे ते सर्वोत्कृष्ट गोलंदाजीमध्ये देखील त्यांनी चांगली कामगिरी केली होती. फलंदाजीमध्ये निर्विवाद वर्चस्व गाठलं होतं. काही कारणामुळे त्यांना अंतिम फेरीत प्रवेश करता आला नाहीये. अर्थातच फरदीन काझी, चेतन चौगुले. बक्षिसाचं स्वरूप आहे आकर्षक चषक आणि वॉशिंग मशीन.
ठीक आहे ठीक आहे. मुख्य प्रायोजक निलेश बाळा आयरेकर, सिद्धेश जगतापला सांग. एकदा हे दिलं की गुल सगळे. लगेच घेऊन जा. उचल उचल.
या सामन्यासाठी जे मुख्य प्रायोजक होते ते निलेश बाळा आयरेकर. सिद्धेश जगताप यांना मी विनंती करेन की निलेश बाळा आयरेकर यांचा इथे मानचिन्ह तुम्ही घ्यायचं आहे.
बाळाची ट्रॉफी घ्या. इकडे.
चला ठीक आहे. आणि ज्याच्यासाठी थांबले ते अंतिम विजेता संघ
ए थांब एक मिनिट. ए हे काढ, पाहिली पाहिजे तर मिळेल. वॉशिंग मशीन काढूया, यांना पूर्ण देऊ पकड. ए खेचाताणी करू नका. ते आकाश कॅप्टन ठेव. कुठे कुठे ए मेडल दे, कुठे दे? काय त्याला बाईक मिळाली, याला मशीन मिळाली. तो कोणता? तो काय नाही बोलणार मला. ते बोला त्याला बाहेर देव करेल. थांब असं नको, थांब. एक एक करू ना, एक एक हे मोजायचे पण मोजा आणि बारा आहेत का? हे बारा आहेत का मोज बारा. आता मी सांगतो पण
रॉयल स्ट्रायकर संघ.
मी सांगतो एक एक.
दीपेश
दीपेश कल्लक. ए
रॉयल स्ट्रायकर संघ आपला मेडल इथे घेऊन जायचं आहे. रॉयल स्ट्रायकर संघाला विनंती आहे, ज्याप्रमाणे नावं घेतली जातील कृपया येऊन लवकरात लवकर आपलं मेडल घेऊन जायचं आहे. रॉयल स्ट्रायकर संघ
ए विशाल एका साईडला ये.
कृपया, रॉयल स्ट्रायकर संघ ज्याप्रमाणे नावं घेतोय त्यांनी कृपया लवकरात लवकर येऊन मेडल घेऊन जायचं आहे.
बघ मी लाईनीत नावं घेतो तसं यायचं. दीपेश कल्लक
दीपेश कडलक, दीपेश कडलक, राजन करगुटकर,
घेऊन
मानव सोलंकी, मानव सोलंकी,
सचिन
सचिन डांबरे, सचिन डांबरे, विशाल आंबेकर, विशाल आंबेकर,
विशाल जाधव,
निषाद जाधव, निषाद जाधव,
सदानंद जाधव,
सदानंद जाधव,
सिद्धार्थ
सिद्धार्थ परमार,
मंथन,
मंथन यशवंतराव,
भावेश दुबे,
भावेश सुर्वे,
विजय सातपुते,
विजय सातपुते
शेवटी कॅप्टन रोनक जोशी, रोनक जोशी,
आणि रोनक जोशी कर्णधार.
संजय मोहिते,
त्यानंतर आदित्य झाला संघाचे संजय मोहिते, संजय मोहिते, संजय मोहिते, संजय मोहिते,
संकेत पवार,
संकेत पवार, संकेत पवार, संकेत पवार. ज्याप्रमाणे नावं घेतोय त्याप्रमाणे यायचंय, ज्या ज्याप्रमाणे नाव घेतोय त्याप्रमाणे यायचंय. संकेत पवार,
मिलिंद नाईक.
मिलिंद नाईक दुरे, मिलिंद नाईक दुरे, मिलिंद नाही नाही ज्याप्रमाणे नावं घेतोय त्याप्रमाणे या. मिलिंद नाईक दुरे, सत्यम पात्रे, सत्यम पात्रे, अनिकेत मिस्त्री,
नाव घेतल्यावर हे बोललो.
शैलेश भानसे, आश्लेष नाही नाही आहे,
सागर कांबळे,
सागर कांबळी, सागर कांबळी, मनीष गोरिवले,
मनीष गोरिवले, जय देशमुख,
जय देशमुख, दिवेश वोरा,
दिवेश वत्सल व्यास,
वत्सल व्यास
सगळ्यात शेवटी आश्लेष शेलार.
आणि आश्लेष शेलार.
अक्षय कांबळे.
रॉयल स्ट्रायकर संघ कृपया आपण समोर यायचं आहे आपल्याला. रॉयल स्ट्रायकर संघ कृपया पूर्ण संपूर्ण संघाने इथे जवळ यायचं आहे. रॉयल स्ट्रायकर
ए पिंट्या,
रॉयल स्ट्रायकर संघ
ए हॅलो, इंटरेस्ट नाही, इंटरेस्ट नाही.
चला रॉयल स्ट्रायकर संघ लवकरात लवकर यायचं आहे.
ए तू घेऊन टाक ना, ये घेतली ना सगळी, अवेलेबल नाही. घेतला अनिकेत तांबे. चिन्मय कोटकर,
अंतिम उपविजेता संघ रॉयल स्ट्रायकर बंद आहे परवा, उद्या बँक बंद आहे. आणि अंतिम अंतिम विजेता संघ
अश्विन गोराडिया.
अश्विन गोराडिया यांना मानचिन्ह देण्यात येते. अश्विन गोराडिया, थांब थांब. आणि अंतिम विजेता संघ आदित्य थाला, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या आदित्य थाला या संघासाठी. पिंपळेश्वर प्रीमियर लीग दोन हजार सव्वीस पर्व नऊ अंतिम चषकावर नाव कोरले ते आदित्य थाला या संघाने. कोणाला कोण कोण देत आहे ट्रॉफी? ट्रॉफी ट्रॉफी यायचे कोण देत आहे? कोण देत आहे? कोणाला? थांब थांब. पिंपळेश्वर प्रीमियर लीग दोन हजार सव्वीस पर्व नऊ अंतिम विजेता संघ आदित्य थाला आणि एक आकर्षक चषक इथे आपण बघतोय. आदित्य थाला संघ अंतिम विजेता संघ.
तसं नको ये. ठीक हा. कॅमेरा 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 त्याचा. विजेता संघ. हॅलो, चला.